डॉल्फिन एंटरप्राइजेस मुंबई आणि गोव्यामध्ये मिळालेल्या यशस्वी प्रतिसादानंतर खास कोकणवासी यांच्या सेवेसाठी आमच्याकडे वॉटर प्रुफिंग आणि इपॉक्सी फ्लोरिंग ची सगळी कामं करून मिळतील आमचा पत्ता कमर्शियल कॉम्प्लेक्स पोखरण रोड नंबर वन वर्थक नगर ठाणे पश्चिम सिंधुदुर्ग ऍड्रेस गुरुप्रसाद सामंत दोनशे चौऱ्याण्णव मालवण रोड एअरटेल टॉवरच्या शेजारी कुणकवळे मालवण अधिक माहितीसाठी संपर्क नव्याण्णव सदुसष्ट एकसष्ट बावीस बावीस नेहमीच जे साकडं असतं ते आपल्या जिल्ह्यासाठी आपल्या राज्यासाठी तिथल्या लोकांच्या भल्यासाठी असतं आणि खूप विकास या आमच्या जिल्ह्याचा आणि महाराष्ट्राचा होईल अशी ईश्वर प्रार्थना केलेली आहे आणि त्याच्याचबरोबर आज महिला सुद्धा आहे या निमित्ताने रगरागिणी असलेल्या आमच्या महिलांना चांगलं आयुष्य आरोग्य मिळव आणि त्यांच्या हातून देशाची खूप सेवा अशी अशीसुद्धा प्रार्थना मी ईश्वर केली चे उमेदवार सुद्धा जास्तीत जास्त मताने निवडून यावं असं सुद्धा साकडत कुणकेश्वराच्या चरणी घातलेलं आहे नाव घेतलं यावे नाव आमच्या मनातलं आहे लवकरच ते जाहीर होईल उमेदवार तुमच्या समोर उमेदवार आहेत आता कोणाला मिळतं तिथे शिवसेना मिळतं की भाजपला मिळतं शेवटी वरून जाहीर होईल ज्यांच्या वाटेला ते शंभर टक्के निवडून येणार आमचे किरण भैया सुद्धा किरण भैया सुद्धा इच्छुक आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना सुद्धा चांगलं यश येऊन दे आणि त्यांना तिकीट मिळवून शेवटी असं असतं की ज्याला युती असते त्याला प्रत्येक पक्ष मागत असतो आणि त्याच्यामुळे जोपर्यंत तिकीट जाहीर होत नाही तोपर्यंत चर्चा होत एक राजकीय आज सगळ्यांना त्यावेळी एकनाथ शिंदे यांच्या सोबत जे आमदार आहेत किंवा एकनाथ शिंदेला जेवढा जागा देणार तेवढ्या जागा राष्ट्रवादीला मिळाव्या असं त्यांचा आग्रह आहे आणि त्यावर त्यांना प्रश्न विचारला तर त्यांनी असं म्हटलंय की एकनाथ शिंदे पूर्वी आमदार आहेत ते आमदार मोदी लाटेवर निवडून आले होते आणि त्यांच्या विरोधात आमचे चाळीस आमदार आलेले आहेत त्यामुळे आमची ताकद देखील आहे ते आम्हाला कमी लेखून कसं बघते त्यांना कोणीही कमी लेखत नाही त्यांचा काहीतरी गैरसमज झाला असावा की त्यांना कमी लेखतात त्यांना अजिबात कमी लेखत नाही ते एक ज्येष्ठ नेते आहेत आणि दादांशी आमचे अतिशय चांगले संबंध चा आहेत त्याच्यामुळे असं काही तिथं घडत नाही शेवटी असं होतं की सत्ता ही एकनाथ शिंदेने जे काही घडवलं त्याच्यामुळे सत्ता आली ही वस्तुस्थिती आहे आणि त्याच्यामुळे ही सत्ता ही पूर्वीसुद्धा एकदा दादांनी ज्या वेळेला शपथ घेतली त्यावेळेला येऊ शकली असते परंतु त्यावेळेला ते होऊ शकलं नाही त्याच्यामुळे सत्ता महाराष्ट्रामध्ये जी युतीची आली ती एकनाथ शिंदे साहेबांनी जे काय स्वतःचं आ, अस्तित्व दाखवलं किंवा बाळासाहेबांच्या विचाराचं अस्तित्व दाखवलं महाराष्ट्राला त्याच्यामुळे हा सत्तापालट झालाही वस्तुस्थिती आहे आणि त्या सत्तापालटामध्ये जे जे सहभागी झाले ते आमचे सर्व सहकारी आहे आम्ही त्यांचा मान ठेवतो आणि आम्ही त्यांना योग्य तो मान आतापर्यंत देत आलो पुरुषात आहे बाई अशी चर्चा आहे की शिंदेगड असेल किंवा अजित पवार गट असेल याच्यामधील काही उमेदवार जे आहेत ते भाजपच्या चिन्हावर लढणार आहेत अशी देखील चर्चा असते बघा शेवटी युती ही मजबूत असते त्याला कोण कोणाच्या चिन्हावर लढलं याला फार महत्त्व नसतं कारण आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की पालघरची सीट ज्याला शिवसेनेला दिली त्याला भाजपने आपला उमेदवार स्वतः दिलेला नव्हता त्याच्यामुळे जिथं जे चिन्ह चालतं आणि निवडून येण्याची शक्यता असते तिथं आपला उमेदवार द्यायला कुठलाच कमीपणा नसतो त्याचा मग युती कशाला तुम्ही उमेदवार असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका